नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. जामखेडमध्ये दोन मित्रांनी पिंपरीत एकाच झाडाला एकाच वेळी गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं आहे. नेमकं ह्या दुर्दैवी घटनेचं कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जामखेडमधून पिंपरी चिंचवडमध्ये दोन मित्रांनी एकाच झाडाला गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. मोशीतील निर्जन स्थळी जात दोघांनीही हा टोकाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान दोघांच्या आत्महत्येचं कारण काय आहे याबाबत पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. तुषार अशोक ढगे वय पंचवीस वर्ष तर सिकंदर सल्लाउद्दीन शेख वय तीस वर्ष, राहणार हुंडा पिंपळगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर अशी आत्महत्या केलेल्या दोघांचीही नावे आहेत. मयत तुषार यांचा चुलता दत्तात्रय रावसाहेब ढगे राहणार सनसवाडी, तालुका शिरूर यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. प्राथमिक माहितीनुसार हे दोघे एकमेकांचे मित्र असून काल मूळ गावावरून पुण्याला आल्याचे समजले आहे. M I D C Bhosari police station हद्दीतील भारतमाता चौकाजवळील खिरीड वस्ती मोशी या ठिकाणी बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका लिंबाच्या झाडाच्या एकाच फांदीला दोघाही जणांनी गळफास घेतला आहे. दोघांच्याही मृत्यूची चौकशी सुरू आहे अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. अधिकची माहिती अशी की जामखेडच्या दोन मित्रांनी एका झाडाला गळफास घेत आत्महत्या केली. पिंपरी चिंचवडमध्ये ही घटना बारा तारखेला उघडकीस आली. हे दोघेही चालक आहेत, मात्र त्यांनी एकत्रित आत्महत्या का केली असावी याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मोशीतील निर्जनस्थळी दोघांनी एकाच झाडाला एकाच वेळी गळफास घेतल्यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. ते जामखेडवरून मोशीत कधी आले, कशासाठी आले आणि आत्महत्या का केली याचा तपास पिंपरी चिंचवड पोलीस करत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार आत्महत्या केलेले दोन मित्र अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातले आहे. मात्र आत्महत्येचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. दोघंही अचानकच गावावरून पिंपरी चिंचवडमध्ये आले आणि त्यांनी आपलं आयुष्य संपवलं. याबाबत पुढील तपास सुरू आहे आणि तो लवकरात लवकर सगळ्यांच्या समोरही येईल. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.